पारू म्हणून त्या नेगेटिव्ह कॉमेंट्स आहेत कधीच मी माझ्यावर लादून घेत नाही, त्याचा परिणाम मी माझ्यावर होऊ देत नाही.
परिणाम.
काही झालं तरी माझ्या घरची जी फॅमिली आहे, माहेरची फॅमिली आहे, सासरची फॅमिली आहे, त्यांच्यासोबत कम्पेअर नाही करू शकत. खोडकर खोडकर पारू. <laughs> तर मी Sharayu Sonawane म्हणजेच झी मराठीवरील पारू या मालिकेतील तुमच्या सगळ्यांची लाडकी पारू.
सो मालिकेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि आत्ताच आम्ही नुकतंच सेलिब्रेशन बघितलं. सो एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तुझं प्रतिक्रिया काय आहे?
सगळ्यात आधी मला प्रेक्षकांचे आभार मानायचे आहेत की त्यांच्या प्रेमामुळे, त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलोय आणि गेले एक वर्षभर आम्ही TRPच्या टप्प्यामध्ये सुद्धा नंबर 1ला आहोत आणि म्हणजे एक वर्ष आम्ही ते टिकवलंय, तुमच्यामुळे आम्ही ते टिकवू शकलोय, त्यामुळे खरंच सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून आभार.
असं आपण म्हणतो की जे प्रेक्षक असतात तेच आपल्यासाठी सर्व असतं आणि प्रेक्षकांमुळेच <clears throat> म्हणजे आपली मालिका असते आणि ती वर्किंग करत असते. सो आपण एखादी व्हिडिओज आणि पोस्ट वगैरे करत असतो तर कमेंट्स वगैरे आपल्याला येत असतात. त्या कमेंट्समधून पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पण येत असतात.
हां.
निगेटिव्ह कमेंट आल्यानंतर पण तुझे जे रिॲक्शन्स असतात आणि मग नंतर तू त्याला रिॲक्ट कशी करतेस?
ओके, सो मी जर शरयू असते तर कदाचित नेगेटिव्ह कमेंटचा माझ्यावरती खूप परिणाम झाला असता. मी डिप्रेस्ड झाले असते, मी डिप्रेशनमध्ये गेले असते किंवा वाईट थॉट्स माझ्या मनात आले असते. पण मी ॲज अ पारू म्हणून जर बघितलं तर मला कधीच त्या गोष्टींचं किंवा त्या कॉमेंट्सचं कधीच वाईट नाही वाटलं आहे, कारण की मला असं शिकवण्यात आलं आहे की तू कॅरेक्टर करते ते आणि त्या कॅरेक्टरला बोल लावले जातात, त्यामुळे तू ते कधीच पर्सनली घेऊ नकोस. त्यामुळे मी त्याच गोष्टी फॉलो करते आणि मी त्या पारू म्हणून त्या नेगेटिव्ह कॉमेंट्स आहेत कधीच मी माझ्यावर लादून घेत नाही, त्याचा परिणाम मी माझ्यावर होऊ देत नाही.
परिणाम.
त्यामुळे खरंच त्यांनी नेगेटिव्ह जरी बोलले तरी मी त्या पॉझिटिव्हलीच घेते, कारण की मला असं वाटतं की ते नेगेटिव्ह बोलतात याचा अर्थ त्या मालिका बघतायत आणि मालिका बघतायत आणि ते स्वतःला पारूमध्ये इमॅजिन करतायत, म्हणून त्यांना बहुतेक त्रास होत असेल की अरे पारू अशी का वागते, पारू वेडी आहे का. तर मला असं वाटतं की ऑडियन्स आहे, ऑडियन्सना जे फील होतं ते ते बोलत राहतात, त्याचा आपल्या पर्सनल लाईफवर काहीही परिणाम झाला नाही पाहिजे. तितकं स्ट्रॉंग, तितकं खंबीर आपण कुठल्याही सिच्युएशनमध्ये राहायला पाहिजे असं मला वाटतं.
मालिकेचा तुझ्या बाबतीतचा एकंदरीत एक वर्षातला प्रवास कसा होता आणि पारू हे कॅरेक्टर तुझ्या किती जवळचं आहे असं तुला वाटतं?
प्रवास म्हणजे मला आता खरंच नाही सांगता येते, कारण आम्हाला अजूनसुद्धा कोणाला विश्वास बसत नाहीये की आपल्या मालिकेला शूट करून टेलिकास्ट होऊन एक वर्ष पूर्ण झालंय. आम्ही आत्ताही काल परवाही आम्ही म्हणत असतो की आम्ही बोललोय की एक वर्ष झालंय, असं वाटतं की आपण आत्ता शूट करतोय, दुसरा तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे, असंच आम्हाला वाटतं. कारण आम्ही रोज नवीन नवीन गोष्टी करतो, रोज नवीन काम करण्याचा प्रयत्न करतो, वेगवेगळी माणसं आम्हाला भेटतात, वेगवेगळे कॅरेक्टर्स आम्हाला भेटतात, वेगवेगळी स्टोरी आमच्या अवतीभोवती फिरत असते. त्यामुळे प्रत्येक दिवस हा आमच्यासाठी नवीन आहे आणि नवीन नवीन गोष्टी करत हे आमचं एक वर्षभर गेलेलं आहे. पुढचे अनेक वर्षसुद्धा आम्ही पारू करत राहू. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहिलं तर आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत छान काहीतरी पोचवण्याचा प्रयत्न करू. आणि पारू म्हणून मला विचारलंस तर मला सगळ्यात आधी झी मराठीचे मनापासून आभार मानायचे आहेत, आमच्या प्रोडक्शन हाऊसचे ट्रम्पकार्ड स्टुडिओचे सुद्धा आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी मला ही संधी दिली पारू साकारण्याची. पारू माझ्यापर्यंत पोहोचलीच नसती तर मी कदाचित काही लोकांना माहीतही नसते. त्यामुळे येस, पारूमुळे मला खूप प्रसिद्धी मिळाली, खूप प्रेम मिळालं. मी महाराष्ट्रात लोकांच्या घराघरामध्ये जाऊन पोचले. त्यामुळे पारू हे कॅरेक्टर माझ्यासाठी खूप स्पेशल आहे.
<clears throat> So आपण तू आता जसं बघितलं की तू घरच्यांपासून म्हणजे खूप लांब आहेस आणि शूट करतेस. सो आपण घरच्यांना, आई वडिलांना वगैरे किंवा तू भाऊ म्हणत मिस करत असतो. सो तुझ्या सेटवर असं कोण आहे की जे हे जे आहे जे कमी भासून देत नाही, की ते कमी पूर्ण भरून काढतात?
फॅमिली म्हणजे आपली जी जवळची फॅमिली असते, आपली आई बाबा, आपली भावंड, माझा नवरा, माझी सासूबाई, माझी सगळी सासरची माणसं, माहेरची माणसं, यांची कमतरता तर कोणी भासून नाही काढू, कमतरता भरून नाही कोणी काढू शकत. पण त्यांच्यासारखं फील करून देणारी इथे बरीच माणसं आहेत. अर्थात मी सगळ्या माझ्या टीमला त्याचं श्रेय देईन, कारण माझी जी संपूर्ण टीम आहे ती खरंच खूप एकमेकांसोबत अशी जलप झालेली आहेत आणि फॅमिली फॅमिली बनून राहते. त्यामुळे घरची म्हणजे घरी कधी जायला नाही मिळालं तर आम्ही त्यांच्यासोबत वेळ घालवून आम्हाला छान कसं वाटेल, आम्हाला कसं फ्रेश राहता येईल हे आम्ही बघत असतो. त्यामुळे येस, आता सेटवरची फॅमिली ही माझी फॅमिली आहे, पण कितीही काही झालं तरी माझ्या घरची जी फॅमिली आहे, माहेरची फॅमिली आहे, सासरची फॅमिली आहे, त्यांच्यासोबत कम्पेअर नाही करू शकत.
सेटवर सर्वात खोडकर व्यक्ती कोण आहे?
खोडकर खोडकर पारू. <laughs>
किती मस्ती असते, किती त्रास देते सेटवर सगळ्यांना?
पारू जितकी स्क्रीनवर शांत वाटते तितकी नाहीये. तुम्ही दुसऱ्यांना कोणालाही विचारा, कुणीही कदाचित पारू सांगेन, कारण की आहेत माझ्यात ते असे खोडकर, माझा खोडकर स्वभाव आहे. म्हणजे कोणाला कळत पण नाही की अरे ही मस्करी करते की सिरियसली बोलते. असे काही काही माझे जे आहेत मस्ती करण्याचे गोष्टी. त्यामुळे येस, पारू मला खोडकर वाटते.
पण आता असं दाखवण्यात येणार आहे की मालिकेमध्ये ट्विस्ट येणार आहे, पारू आता मॉडेलिंग वगैरे करणार आहे. सो प्रेक्षकांना थोडक्यात काय सांगशील त्याबद्दल?
पारू आत्ता मॉडेलिंग नाही करते, पारू आधीपासूनच करते. तिची सुरुवात खरं तर इकडनं झाली. त्यामुळे ब्रँड अँबॅसेडर पारू होती. किर्लोस्करांनी तिला एक पद दिलं, एक तिला मान सन्मान दिला, तिला एका लेवलला नेऊन ठेवलं. पण काही अशा घटना घडल्या, अनुष्का मॅडममध्ये आल्या, त्यामुळे असे काही आमच्यामध्ये प्रसंग घडले ज्याच्यामुळे मला त्या पदावरून हटवलं गेलं आणि त्या पदावरती अनुष्का मॅडमला आणलं गेलं. पण काहीही केलं ते वर्क होईना. त्यामुळे देवी आईंचं, आदित्य सरांचं, पूर्ण किर्लोस्कर कंपनीचा असा डिसिजन झाला की आपण पुन्हा पारूला तिच्या पदावर नेऊन ठेवूया, कारण की तिला हटवल्यामुळे कंपनीचा लॉस झाला आणि तो लॉस त्यांना परवडण्यासारखा नाही आहे. त्यामुळे पुन्हा पारू ब्रँड अँबॅसेडर म्हणून किर्लोस्कर कंपनीमध्ये आलेली आहे आणि त्याचाच तामझाम आज आपण शूट केलेला आहे. सो येस, पारू आता परत आली आहे, तेवढ्याच जिद्दीने, तेवढ्याच मेहनतीने ती सगळ्या गोष्टी करणार आहे, तिचं ब्रँड अँबॅसेडरचं पद सांभाळणार आहे आणि ती खूप मेहनत घेणार आहे.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगशील?
ऑडियन्सना सांगेन की सगळ्यात आधी खूप खूप thank you. तुम्ही जे प्रेम केलं ते असंच प्रेम कायम ठेवा. पारू कशीही असली तरी ती तुमचीच आहे. तुम्ही स्वतःला पारूमध्ये बघता हेही मला माहीत आहे. त्यामुळे माझी एकच विनंती आहे की पारूवर आणि पारूच्या संपूर्ण टीमवर, पारू मालिकेवर भरभरून प्रेम केलं तसंच प्रेम तुम्ही कायम करत राहा. तर मला प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे की सोमवार ते रविवार रोज संध्याकाळी 7:30 वाजता पाहायला विसरू नका तुमच्या सगळ्यांची लाडकी पारू, फक्त आपल्या झी मराठीवर.